वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदूळ तांदळाचं खिच्या पापड बनवण्यासाठी इथं एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे ते मी घरी तयार केलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून त्यानंतर फॅनच्या हवेखाली सुकवलेलं आहे आणि उन्हामध्ये अजिबात वाळवायचे नाहीत, नाहीतर पापड आहे ते तुटले जातात. तर हे रेशनचे तांदूळ आहेत. असा हे मोठा वाटका भरून मी पीठ घेतलेलं आहे. साईडला ठेवू. इथे एक जाडसर असा टोप ठेवलेला आहे. त्या भांड्यानं आपण पीठ मोजून घेतलं त्याच भांड्याने तर पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि ही अर्धी वाटी. तर पाण्याचं प्रमाण आहे ते योग्य असायला हवं. जाड टोप असेल ना तोच इथं वापरायचा आहे. पाणी उकळलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला एक चमचा इतकं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा इतकं तीळ टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा इतका पापडखार घालायचा आहे. पाणी आहे ते छान उकळलं आहे, पीठ आहे ते या पाण्यावरती टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि हे पूर्णपणे पाणी आहे ते ते पिठावरती वर आलं पाहिजे, म्हणजे उकड आहे ते छान निघते. ते उकळलेलं पाणी आहे ते पिठाच्या वरती पाहू शकताय तुम्ही, मस्त असं आलेलं आहे. तर झाकण काढून लाटणं घ्यायचं आहे किंवा दुसरं काहीतरी आणि त्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं हे हटून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या वगैरे होणार नाहीत अशा पद्धतीनं. पूर्णपणे गाठी वगैरे आहेत ना त्या मोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशी एकदा उकळी येऊन गेली आणि आपण हे झाकण काढलं, हे नंतर हटून घ्यायला लागलो की गॅस एकदम मिडियम करायचा आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, छान असं हे मिक्स झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून पाच मिनिट छान अशी वाफ देऊन घेऊ. पाच मिनिट झालेले आहेत, गॅस आता बंद करू आणि झाकण काढू आणि एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. एका ताटामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. तर पूर्णपणे ह्याच्या गाठी ज्या आहेत ते फोडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं. ग्लास वगैरे घ्यायचा, नाहीतर तांब्या वगैरे घेतला तरीसुद्धा चालेल. ह्या पद्धतीनं पूर्णपणे गाठी ह्याच्या फोडून घ्यायच्या आहेत आणि कोमट आहे तोपर्यंतच ही प्रोसेस आहे ती करायची आहे. या ठिकाणी पीठ आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं.
एक चाळण घेतली, थोडंसं त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे गोळे जे बनवलेले आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले, पाणी गरम झाले त्यावरती ही चाळण ठेवून घ्यायची आहे आणि यावरतून झाकण ठेवायचं आणि ह्याला आठ ते नऊ मिनिट इतकी वाफ देऊन घ्यायची आहे. दहा मिनिट झालेले आहेत, पाहू शकताय मस्त असे गोळे आहेत ते वापरलेले आहेत, वरनं चकाकी आलेले आहे. खाली उतरून घेऊया. इथे मी क-, पिशवी घेतलेली आहे प्लॅस्टिकची आणि हे जे आपण बनवलेले उंडे आहेत किंवा गोळे हे या पिशवीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर कोमट आहे तोपर्यंतच, अ, हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे, कारण जास्त थंड होऊ नाही द्यायचं. किंवा ग्लासाच्या साहाय्यानं सुद्धा तुम्ही हे गोळे आहे ते फोडून घेऊ शकता. तर हे गरम आहे, एखादा कपडा घ्यायचा आहे असा कॉटनचा रुमाल वगैरे असेल ते, आणि त्याच्या साहाय्यानं असं चुरून घ्यायचं आहे हे पीठ. जेवढं तुम्ही हे चांगलं मळाल ना तेवढे पापड आहेत ते अजिबात तुटणार नाहीयेत, छान असे तयार होतील. तर अशा पद्धतीने हे मळून घेऊ. पीठ आहे ते छान असं जर मळलं गेलं ना पापड अगदी छान होतात, तुटण्याची तर अव-, अजिबात म्हणजे शक्यता नसते. पाहू शकता एकदम पेढ्यासारखं असं हे पीठ तयार झालेलं आहे आणि चिटकत नाही आहे अजिबात. तेलाचा आपण फक्त चाळण चाळणीवर ते हे गोळे ठेवण्यासाठीच फक्त थोडंसं अगदी थेंबभर लावलेलं तेल, तेवढंच तेलाचा वापर अजिबात जास्त करायचा नाही आहे. आणि व्यवस्थित असं हे मळून घेऊ. पीठ आहे ते छान अगदी मळून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं मळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मौसूद असं हे पीठ तयार होतं, अगदी लोण्यासारखं. पाहू शकताय तुम्ही मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. यामधील पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं आणि लिंबाच्या आकाराचे गोळे आहेत ना ते बनवून घ्यायचे. तुम्ही एकदम बनवून ठे म्हणजे ठेवू शकता किंवा मग जसं पापड बनवताय तसं जरी बनवून घेतलं तरीसुद्धा चालेल या पद्धतीनं. मी पापड बनवण्याची मशीन घेतलेली आहे आणि त्यावरती एक प्लॅस्टिकची सीट अंथरून घेतली, त्यावरती थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं आहे, एक थेंबभर असेल ते. आणि जो पिठाचा गोळा आहे तो आपल्याला ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. त्याच्यावरतून एक प्लॅस्टिकचा कागद ठेवून घ्यायचा आहे आणि मशीन आहे ते बंद करायचे आहे आणि अशी प्रेस करून घ्यायचं आहे. जर मशीन नसेल ना तर असा कागद घ्यायचा दोन आणि पळपुटावरती ठेवूनसुद्धा तुम्ही लाटू शकता अशा पद्धतीनं. यानंतर थोडंसं असं लाटण्याच्या साह्यानं ह्याला लाटून घ्यायचं आहे. छान असे पातळ हे पापड तयार होतात, पाहू शकताय तुम्ही मस्त असे अगदी. तर तुम्हाला काढूनही दाखवते.
इथे एक प्लॅस्टिकचं कागद हातरून घेतलेला आहे, त्यालासुद्धा तेल वगैरे अजिबात लावायचं नाही आणि त्यावरती हा पापड आहे तो टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं आणि वरतून आहे तो कागद हळूच काढून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त असे पापड आपले तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं सर्व पापड आहेत ते बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त असे पापड आपले तयार झालेले आहेत. तर हे फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे आहेत पहिल्या दिवशी आणि नंतर दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. इथं मी सर्व पापड आहेत ते दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त असे पापड आपले तयार झालेले आहेत आणि वाळले सुद्धा छान असे. तर हे पापड आहे ते आपण तळून पाहूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पापड टाकूया आणि व्यवस्थित असा हा पापड फ्राय करून घ्यायचा आहे. पाहू शकताय तुम्ही केवढा पापड असा फुलला जातोय, अगदी कढई भरून पापड असा फुलून येत आहे. पाहू शकताय मस्त अगदी आणि खायला तर खुसखुशीत असा हा पापड तयार होतो. अप्रतिम चवीचे हे खिशीचे पापड तयार झालेले आहेत. मस्त असे अगदी कुरकुरीत लागतात चवीला सुद्धा आणि बनवायला अगदी सोपे आहेत, तेलकट अजिबात होत नाहीत. तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.